नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे काय वार आहे ग? शनिवार आहे ना? शनिवार. तर ब्लॉगला मी किती वाजता सुरुवात करते? किती वाजले? वेळ?
2 वाजून 21 मिनिटं.
हां, 2:30 वाजले. तर वेळ कुठे जातोय आम्हाला आणि वार काय आहे ते सुद्धा माहीत नाही आहे. तर मस्त बसलेलो आहे आम्ही गप्पा मारत आणि आम्ही आलो आहे माझ्या बहिणीकडे. तर हां, सांगितलं. तर सर्वजणी बघा कसे बसले. आता चहा घेतोय आणि माहेरी तर लाईट गेलेली होती, खूप पाऊस झाला काल. दुपारपासून पाऊस चालू होता, तर रात्री पण पाऊस पडलेला, तर लाईट नव्हती. मोबाईलमध्ये सर्वांचे मोबाईल स्विच ऑफ होते. आता आलो, चार्जिंगला लावले आणि लगेच व्हिडिओला स्टार्ट केली. तर यांची चालू आहे चहा ठेवणं. मी झाडू मारून घेतलेला आहे आणि आमच्या सासूबाई बसल्या. चहा आम्हाला. चल ग, चहा घे ना. बायडा मावशी, चहा घे चल. आणि आम्ही आहे ना काल इतका एन्जॉय केला, परत आज आम्ही चाळीसगावला इथे आलोय. काल पोट भरलं नाही ना आपलं, आज खूप एन्जॉय करायचं आहे अजून. काय झालं तुला? सर्दी. पाणी बदल झालं. दीदी, चहा घे पोरांना. मावशी, चहा घे. हा, दे ना मग. बुरा.
कोठे?
त्याला जास्त चहा लागेल. त्याला काहीतरी देणं पडी खावाले, त्यांनी जेवण नाही करी ना.
ती रत्ना मावशीच्या घरी पाणी घ्यायचं काही काम होतं?
नाही, त्यांच्या घरी हे ना, आरो आहे ना.
आरोचं पाणी रे.
काय म्हणताय?
पाणी, सर्दी, लगेच.
आरो नाही ना.
आठे नाही.
बायडा मावशी, चहा घ्या.
पाणी मी भरलं होतं. तू पिली का कधी? मी नाही पिलो.
आपले काल वेलीचं पाणी पिलो ना, त्याच्याने झाली सर्दी.
पाणी आता दुसरं पाणी.
या चहा घ्यायला. तर आम्ही बसतोय जेवायला आणि काय बनवलंय? खिचडी. आणि सर्वजणी मस्त फुल एन्जॉय.
आणि जायच्या तयारीमध्ये आणि आम्ही त्यांना जाऊ देत नाहीये.
बघा रे इकडे.
आम्ही डायरेक्ट कुलूप लावून बंद, डायरेक्ट कुलूप बंद.
लॉक लावून दिलाय आणि चाबी कुठे आहे ती सापडत नाहीये.
ऐ, इकडे देखा.
ही मावशी, काळी साडीवाली मावशी चाललीये. नाही चाललीये.
गाईज, कमेंट मारा नका जल्दी.
चल.
कुलूप लावून दिलाय त्याला, चाबी सापडत नाहीये.
आम्ही बसतो जेवायला.
हाव, कसा लय रे, हाव.
लवकर वाढा.
चालू.
मम्मी, तू मागे सरक ना.
मावशी, चालू केलं ना.
मम्मा, तू मागे सरक. नाही याचा. मला पापड द्या. एक तर खाऊन पाय.
काय काय?
टेस्ट आहे का याच्यावर?
टेस्टच नाही का हो?
टेस्ट आहे ना म्हणे खिचडीला.
मग आहे ना.
नाही ना.
काय डोक्यात?
काय नाही केलं तसं.
चांगलं तरी का वाटतच ना नाही हो का पोरे हो म्हणून बोलतच त्या.
विचित्र नाही मम्मी, नाहीये.
ए बाय, एकदा खाऊन पाय.
हा?
काय?
मीठ कमी असेल रे मग.
काही नाही याच्यामध्ये तो.
मीठ टाकेल ना मी. मीठ टाकेल मी. का होतोय खाती तोय बरोबर लागेल ना.
करतोय.
मध्ये गाडना.
डिश आण बेटा तुझी.
वरून टाकायचं.
वा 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 वा.
टाकेलंय मी.
गरम.
मीठ आहे ना की?
आहे रे.
नाहीये ग, नाहीये.
मावशी, बंद करू का?
नाही, मी मीठ टाका पण कमी टाकाय ना मी. तू आपण खादी नाही का?
मग किती मीठ आहे मावशी?
नाही ना.
मावशी, व्हिडिओ बंद करू का?
आम्ही मस्त हॉटेलमध्ये आलो आणि बाकीचे घरी आहे, त्याच्यामुळं भाजी पार्सल घेऊन जातोय. बसलो आम्ही वाट बघत भाजीची. काही खायचंय का मॅडम तुम्हाला?
नाही मॅडम, कसं काय पोट भरून जेवण झालेलं आहे दुपारी.
आणि दुपारी आम्ही खिचडी बनवली होती. आता म्हटलं तुम्ही चपात्या करून ठेवा, आम्ही भाजी घेऊन येतो. आता भाजी घेऊन जातो मस्त आणि फुल एन्जॉय करतो. आता दिवसभरची कसर काढू आम्ही आता. हम्म?
पोरं बिचारे सगळं ऐकत नाही, सगळं फिरून.
तू काय खातोय रे? ओ, काय खातोय भाऊ? काय रे, तुला काय खायचंय?
मला लाडू.
लाडू खायचं? या लाडू दे गं. गुडिया खाऊन घे.
निघ बाई, निघ बाहेर निघ.
निघ ना, मी कस काय बाहेर निघू? चल.
तू कुठे चालली मम्मी?
येतो आम्ही.
चल. मी चालली तर. काय रे, काय रे? चला, आपण जाऊ आता मावशीकडे.
आता मी येणार.
तू कुठ कुठ चालली होती?
ती इंग्लिश चॉकलेट घ्यायला.
आता इंग्लिशची चॉकलेट घ्यायला आता एवढं अर्जंट होतं का तुझं?
मम्मीला काय बाई, नी तू टाइमपास नको करू. नको ऐकू तो.
पाणी न्यारा सुटून जाईल.
काही इथंच जवळ आहे.
कुठे जवळ आहे?
थांब, ते खाली उतरवत तोपर्यंत. का गा, मी तिकडे जाऊ का रोडावरती?
नाही, बॅग कोण तरी.
मी दरच ना.
मी सोडून.
चल मग.
राहू दे, राहू दे, नंतर लावलं जाईल.
चला.
चप्पल नाही घातली का रे तू?
घालून.
चप्पल घाल ना, ती येते तोपर्यंत थांब ना. सायकलवर गेली का ती?
हा.
मग इथंच सायकल लावायला येईल ती. चला मग प्रेम, बाय.
बाय.
चलो. हे बघ, इकडे बघ. आता चालू झाला कॅमेरा. मला असं वाटलं कॅमेरा चालूच नाही का. गाडीमध्ये गर्दी आहे. आता येईन, पाठवून गेलं ना, आता मावशीचं गाव येईन, हिंगोली.
मग हिंगोणानंतर भडगाव.
हो, कजगाव येईन, मग भडगाव. ताई, इकडे. चालू आहे व्हिडिओ.
होय घे. हे पकड तुझं. हा, मोबाईल घे आता.
तिथं तिथं बस, तिथं बस, तिथं बस.
आता तू नाही ना मोबाईल तीन पादे.
अरे.
तू आता सर.
दादा, थोडा इकडे
तू आता सर.
येतोय का बेटा?
मन सोडणे लावलं तुमचा देश ना मला.
बस ना मग, बस ना.
काय पण.
घर झालं देखील.
ते जर खोललं ना मग ते पुरं तयस नाही आहे ना. व्हिडिओ विचार नाही थोडंसं.
हात मारतो दे.
नाही का दिरा म्हणा. लय ते.
मी गोड खालतो नाही असं.
पाय पड.
पहिलेच होते ते.
पाय पडणार आहे.
पाय बी पडणं पडस ना. समय बीसले डोको टोकाय बरं मागे चालते, पूजा करेल ना.
पूजा करताय.
मग पाय पड जाय.
देख बरं, आता कितला मजा नाही लावत होय फोटो काढी. मी नारळ बी नाही आणेल, काही जाणेल नाही मी. जे ते नारळ देख कितला गोळा व्हायला त्या. मी पैसे टाकून देणार नारळबद्दल.
त्या म्हण डिकऱ्या म्हण नंदा.
डिग्री येईल त्यात ना.
सर्व्यासने नारळ.
बरं पत्रेसले हात बिडावा.
कालची आलेली आहे पण व्हिडिओ केला नाही आणि आता जातोय आम्ही, म्हणून म्हटलं थोडासा तरी व्हिडिओ करते. आणि इथं चालू आहे आमची पॅकिंग. ए गुडिया, काहीच नाही होणार तसं, राहू दे, सोड, उठ.
तसंच धरायचं आणि सोडायचं.
पॅकिंग चालू आहे. बाबा असं हाय करा, हाय करा ना, हाय.
हा.
अंधारामध्ये.
चलो, आमची बॅग रेडी झालेली इथं.
अंधारामध्ये म्हणजे अतिशय केले ना मी.
हां, नाही नाही, काय करस
हा ठीक आहे ती.
हा ठीक आहे.
तिले.
<laughs> मग
चहा आणा बाई, चहा एक एक कप द्या. या चहा घ्यायला सर्व. सरक गा.
दे ना अजून.
मावशी उचली सन तिकडे ठेव.
काय नाही, काय म्हणतोय अहो? ते तुला काय आणलंय दादा?
उतरायचंय आता आम्हाला पाचोऱ्याला, पाचोऱ्यावरून परत जळगावला जायचंय. आणि पाऊस तर खूप चालू आहे. घुसलो आम्ही आता जळगावमध्ये. आकाशवाणी चौक. इकडे पाऊस नाहीये, तिकडे किती पाऊस चालू होता. इकडे एकही थेंब पावसाचा नाही वाटत आहे. आणि तिकडे किती पाऊस होता बघितला ना तुम्ही? घरी आले आले आहे बघा, हिचं चालू झालं बॅग खोल. हा खोल माय खोल. हा. तिकडे सरक ग, पुढे सरक ग थोडी.
ते काय आणले काय माहिती त्या भूषणने. माझ्या मावशीच्या मुलाने गिफ्ट आणलेलं आहे तिला दिवाळीचं.
हा?
Makeup kit.
ते काय?
मेकअप बॉक्स आहे.
मी तर यूज करत नाही.
त्याला म्हणा, का रे, कुठं सापडलं होतं हे तुला?
मी नाही वापरत आहे.
कसं कशाला म्हणते का
म्हणून त्यांना काय माहित.
मग मी वापरतच नाही जे.
ते म्हणे, वाच आहे का मामा, वाच आहे का मामा? तिचं कोवच ना चालू होतं. ठीक आहे, मेकअप किट आहे ना ग ती.
आता तुझं.
आमचे साहेब काय म्हणता? साहेब, कसं वाटलं तुम्हाला 8 दिवस?
पप्पाने तोंड.
हा?
पप्पाने तोंड दे.
<laughs> 8 दिवस कसं वाटलं? हा, बायको नव्हती घरी, एकदम भारी. <laughs> तिकडे सरक ताई, तिकडे सरक ना मग.
सुद्धा तू कशी?
खोल ग बाई, काय ही बी तिथंच खोलायचं म्हणत होती. म्हटलं असं कसं काय घेऊन जाऊ आपण, मग आखी पॅक करता येणार नाही आपल्याला.
दोन्ही जण करत होतात का? तो एक पोरगा कोण होता जेवण करणार?
त्यान मित्र येईल होता, मित्र आलेला होता त्याचा. पाणी आलेलं आहे का हो? इकडे दाखव माझ्याकडे. असं काय हो, अंधुक अंधुक दाखव.
नाही ग, ते रिअलिस्टिक वाटतंय.
अच्छा, कसं आहे हो ते?
3D येते, 3D.
हा?
3D.
3D.
3D आहे का? दाखवा इकडे.
असं कसं ते वाटतं ते?
पण असं भुरं भुरं वाटतंय ना?
नाही ग.
दाखवा ना इकडे.
3D आहे ते.
म्हणजे?
पाय असं पाय.
अच्छा.
आणि असं पाय.
हं.
दूर ठेव बरं.
हं.
असं रिअलिस्टिक वाट नाही.
असं क्लिअर नाही वाटत आहे ना?
क्लिअर आहे.
हां.
पण असं दूर जोडे, इकडे महाराज जोडे बसेल बुवा, त्या माणसं दूर बसेल. 3D येते एकला माणसे जोडे.
अच्छा.
हे इकडं पण, हे पण आहे बघ.
तो म्हणे दरवेळेस काहीतरी घे, दरवेळेस साडी घेतो म्हणे, यावेळेस वेगळं काहीतरी म्हणतात. काय आणले असं वेगळं काहीतरी? दरवेळेस साडी घेस म्हणे, मग वेगळं काहीतरी पाहिजे बुवा असं.
छान आहे ना साडी.
बॅनर.
छान आहे ना, मस्त आहे. नाव टाके आणले का काय त्यांनी? चला, साड्या तर नंतर दाखवणार मी साड्या किती आणल्या आहे बुवा असं. साड्यांची पूर्ण बॅग भरलेली आहे. आता चहा ठेवते, चहा घेते. आणि टाइम किती झालेला आहे? 6:30 वाजून गेले. ओ साहेब, इकडे या ना. साहेबांना भेटते आता पहिले. आम्ही घेऊन आलो पार्सल. इथे घेऊन आलो बट्टी, भाजी, घोटेल वांग्याची भाजी आणि डाळ. हे काढून घेते. हे बघ. थोडासा भात लावते आणि पहिले चहा ठेवते, भात लावते आणि मग जेवायला बसू. इथं हे बघा, बट्टी घेऊन आली गरम गरम मस्त. चला. मी गावाला गेली होती आणि सकाळी सकाळी या साहेबांना सोडायला बाहेर गेली तर पेरू बघितले, असे लागलेले होते. हे बघा आणि साईज बघा, माझ्या हातात मात नाही आहे. हे बघा. तीन पेरू निघाले. आणि शेजारची दीदी म्हणे, तुम्ही गेल्या होत्या आंटी तेव्हा सुद्धा मी एक मोठाच पेरू तोडला म्हणे, खूप गोड आहे. आणि आम्ही काय करत होतो, पिकू देत नव्हते.
ये मेरा.
हां, खाऊन घे, ठेव नाही तर मी व्हिडिओ करते ना तोपर्यंत. तर हे बघा, अजून भरपूर पेरू लागलेले हा, या पेरू खायला. आणि मला काही दाखवत नाही, कारण की माझी आंघोळ वगैरे काहीच झालेलं नाही आहे.
पिन पडली माझी.
तर म्हटलं हे कशाचा डाग पडला काय माहिती पप्पाने.
माझी पिन पडली माझी.
लाईटला बी काय झालं काय माहिती, लाईट बी गेली. वा ताई, भाऊने बी बघितले नाही का?
भाऊ तर मागे. दाखव एक. हम्म.
एक नंबर गोड आहे. बापरे, पेरू किती छान आहे का ताई. हम्म? आणि इतका भारी निघाला ना, दाखव ग. चल.